नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं Sawantanchi Duniya या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत वालाचा बिरडं. तर वालाचं बिरडं कसं बनवतात हे आज आपल्याला रेसिपी आई दाखवणार आहे. तर आज आपण बघूया की वालापासून बिरडं कसं बनतं. तर हे शक्यतो उपवासाला बनवलं जातं, जास्त करून उपवासाला पण खाऊ शकता किंवा तुम्हाला भाकरीसोबतही खाऊ शकता ना आपण भाकरी.
फेवरेट भाजी आहे सगळ्यांची.
हां
वालाचं बिरडं म्हणजे सगळ्यांनाच आवडतं आणि ते एकदम चांगलं. म्हणजे आदले आधी काय करायचं असतं ते वाल आहेत ना, ते आधी एक दिवस भिजत घालायचे असतात.
हां
भिजत घातल्याच्या नंतर ते एका कपड्यामध्ये गाळून बांधून ठेवले मी. एक रात्र भिजत ठेवून एक दिवस बांधून ठेवले घट्ट, आणि बांधून ठेवल्याच्या नंतर त्यांना मोड आले. हे बघा मोड आलेले आहेत.
हे बघू शकता तुम्ही, याला मोड आलेले आहे.
बांधून ठेवल्यावर मोड आले. मग त्याची सालं काढून घेतली.
हां
सालं काढून हे आता बिरडा तयार झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये थोडीशी एक बटाटे टाकलेली आहे वालाच्या बिरड्यामध्ये. टाकू पण शकता, नाही टाकले तरी चालेल. काही लोकांना आवडत असेल तर टाका बटाटे, नाही टाकला तरी असं वालाचं नुसतं बिरडा केला तरी चालेल. साधी सोपी एक रेसिपी आहे ही. साहित्य दाखवते मी. तेल घेतलंय, टोमॅटो, फोडणीसाठी कांदा आणि कढीपत्ता.
हां हां
फोडणीसाठी कांदा कढीपत्ताच घालतो आम्ही, आणि टोमॅटो टाकणार, मीठ, मसाला, हळद.
ओके. तर आता प्रिपरेशन सुरू करा बनवायला.
आता मी टाकून घेते तेल. आम्हाला जास्त ऑइली आवडत नाही, त्यामुळे आम्ही काही जास्त तेल जास्त वापरत नाही. एक चमचा बस होतो तेल, थोडंसं वापरते. सॉरी. आता मी बघा कांदा टाकून घेते फोडणीसाठी. तेल तापलंय चांगलं, कांदा टाकला. साधी सोपी रेसिपी, आम्ही एकदम हायफाय नाही करत, एकदम साध्यामध्येच बनवतो. तर तिची भाजी किती छान होते, खाऊन जर बघितलं तुम्हाला पण आवडेल.
ओके. आणि उपवासासाठी सगळ्यात बेस्ट.
आणि हे बघा वरून आता मी एक कढीपत्ता टाकला. हा उपवासासाठी मेनच. आणि वालाचा बिरडा आहे ना, हे सर्वांनाच आवडतो, सगळ्यांची फेवरेटच भाजी असते. जर तुम्ही कधी बनवलात, एकदा बनवलात तर तुम्ही नेहमीच म्हणाल की अरे वा भाजी छान लागते, मस्त बिरडा एक नंबर.
आणि ही आपण कशासोबत खाऊ शकतो? म्हणजे आपण सुकी बनवणार आहात की आता सुकी बनणार आहे, बरोबर ना?
भाजी बरोबर, भाकरी बरोबर, भाक हा सुकी बनणार, वाटप टाकणार ना आम्ही. कांदा खोबरा, ओलं खोबरं, कांदा भाजून त्याचं आम्ही तयार केलेलं आहे वाटण. तर आमच्याकडे लाईट जाते, त्यामुळे आम्ही थोडंफार कधी कधी करूनच ठेवतो वाटण.
हो,
आता मी हिंग टाकला. आता कांदा थोडासा लालसर होत आलाय ना, म्हणून थोडासा का हिंग टाकून आता हळद टाकून घेतली.
हळद टाक.
हळद टाकून घेतली. आता मी मसाला टाकणार आहे. आता मी मसाला टाकणार आहे.
हो, तर मसाला जळायला द्यायचा नाही याची काळजी घ्यायची, बरोबर?
नाही लाल तो थोडा जास्त हे करायचं नाही, कारण तो लगेच हे नाही केलं ना तर काळा काळा पडला तर मग ते भाजी पण काळी वाटते, म्हणून जास्त वेळ हे करायचं नाही, जास्त वेळ.
हो,
हे बघा आता लगेच ते वालाचं हे टाकून घ्यायचं भाजी.
हा जो आवाज जो येतो ना, हा आवाज अतिशय सुंदर असा आवाज येतो. आणि बघू शकता भाजीला
हे बघा मसाला मी फोडणीला टाकला आणि बघा अशी परत केली मी.
मित्रांनो ठसका लागला पाहिजे तुम्हाला. ठसका नाही लागला तर तुम्ही मालवणी डिश बनवतच नाही.
आम्ही मालवणी आहोत, त्यामुळे मालवणी एकदम बिरडा मोड बघा किती छान आलेले आहेत.
हा, मालवणी डिश तुम्हाला जाणवली पाहिजे. हा, अतिशय सुंदर असे मोड आलेले आहेत भाजीला.
आणि कधी पण मोडाची भाजी खायची चांगली असते, तब्येतीसाठी सगळ्यासाठी चांगली आहे.
हे हेल्दी जिमला जाणारे, खरं म्हणजे तुमची मुलं जिमला वगैरे जाणारे असतील, भाऊ असतील किंवा तुमचे पतिदेव असतील, नवरदेव असतील, तर तुम्ही त्यांना ही भाजी घालू शकता.
आणि वालाचं वालाचं बिरडा हे नेहमीच सगळे लोक खातात.
एकदम हेल्दी अशी भाजी आहे. जे तुम्ही बाहेर स्प्राउट म्हणून खातात दुकानात वगैरे, नाहीतर कुठे तुम्ही विकत आणतात बाहेरून, तर हे घरीच भिजत ठेवा. त्याला मग नंतरला रात्री भिजत ठेवून एक रात्र आपण हे ठेवले ना ओल्या कपड्या, हां
हा, एक रात्र सकाळी गाळून टाकले आणि कपड्यामध्ये बांधून ठेवलेले, मग त्याचे चांगले मोड आले.
हां बांधून ठेवले की मोड येतात.
घट्ट बांधून ठेवायचे, हा घट्ट बांधून ठेवायचे. जर तुम्हाला कपड्यामध्ये नाही बांधायचे असेल तर आपण मोदक उकडतो ते चाळण असते ना, त्याच्यामध्ये पण गाळून ठेवा आणि वर झाकण ठेवा.
हां, म्हणजे ती जाळी जाळीवाली एक चाळण असते.
हा, जाळीवाली म्हणजे ती मोदकाची चाळण असते त्याच्यामध्ये ठेवा आणि त्याच्यामध्ये वरती तुम्ही हे करा, झाकण ठेवायचा, बंद ठेवायचं, म्हणजे ते त्याला पण मोड येतात.
हां, मोड येतात.
पण कपड्यामध्ये ही जुनी लोकांची हे आहे, लोक जुनी लोक कपड्यामध्ये ठेवायची, त्यामुळे ते कपड्यात बांधूनच ठेवतात सगळं कडधान्य. त्याच्यामुळे ते छान पण मोड येतात, भारी खूप मोड आले. मी काल तर चार वाजता सकाळी भिजत घातलेली आणि आज सकाळी मी ते रात्री मग ते गाळून मी कपड्यात बांधून ठेवले, पण ते लगेच मोड पण खूप छान आले, एवढे मोड चांगले आले ते बघ असे लांबच्या लांब आले.
हां, सुंदर सुंदर, अतिशय सुंदर.
आता मी मीठ टाकलंय आणि आता थोडंसं पाणी टाकते, पाणी टाकलं हे आता भाजी मग नंतर वाटण टाकणार आणि वरून थोडंसं हा एक अर्ध टाकायचं, कारण काय ते उग्रसपणा जे असते ना ती खूप
आणि पाणी टाकून हो, ह्याच्यातही कोकम पण टाकतात बरोबर ना? हां, बघू शकता आपली भाजी एकदम प्रॉपर अशी रेडी आहे. वरती तिला तवंग सुटला एकदम भारी सुंदर असा. आणि आता आई ह्याच्यामध्ये वाटण टाकणार आहे थोड्या वेळाने.
वाटण टाकणार आहे, हे दोन टाकणार फक्त, का तर थोडा आंबटपणा येण्यासाठी,
कोकम ॲड केलेले आहे, बघू शकता कोकम ॲड झाले आहेत का तर आंबटपणासाठी.
कारण ते उग्रसपणा असते ना
तर मित्रांनो आता वाटण टाकणार आहोत आपण याच्यामध्ये.
ते शिजायला पाहिजे, शिजत पाहिजे. पाणी टाकलेलं आहे, वाटण टाकून दाखवतो. हे वाटण टाकणार आहे, खोबरं कांदा आणि त्याचं तयार केलेलं हे वाटण आहे, ते मी टाकलं त्याच्यामध्ये.
कोथिंबीर टाकली,
कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता याला शिजायला देणार आहे.
थोडा वेळ शिजायला द्यायला.
तर शिजल्यानंतर मी तुम्हाला नेहमीच सारखे फोटो शेअर करेन. फोटो बघा आणि कळवा आम्हाला कशी दिसते आमची भाजी.
तुम्हाला आवडले काय आणि आवडणारच. मालवणी मसाला आहे आमचा.
पुढे फोटो सुद्धा दाखवेन. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत आम्हाला पोचवा आणि जास्तीत जास्त प्रेम द्या.